विदर्भातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून विदर्भातील सहा जिल्ह्यांमध्ये ट्रॅक्टर मोर्चाचे आयोजन करण्यात आले. अकोल्यात शिवसेना ठाकरे गटाकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आलाय. कर्जमाफी यासह विविध मागण्यांसाठी आज अकोल्यातील क्रिकेट क्लब मैदानापासून तर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हजारो शेतकऱ्यांना घेऊन ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आलाय. तर या मोर्चात सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली आणि यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी आमदार नितीन देशमुख यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका केली आहे. तर देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीपूर्वी कर्जमाफीच्या मोठ्या गप्पा केल्या. एखादा फिल्मी हिरो जसा भाषणामध्ये घोषणा करतो तशी घोषणा आपण केली, मात्र शेतकऱ्यांचा सातबारा अद्यापही कोरा झाला नाही. त्यामुळे आंदोलनानंतर मागण्या पूर्ण न झाल्यास हिवाळी अधिवेशनात लाखो शेतकऱ्यांना घेऊन विधान भवनावर धडक देऊ असा इशाराही आमदार देशमुख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिला आहे.
आपण नेमके अं, कशासाठी आज?
आता मला वाटते अजूनही तुम्हाला सांगावं लागते कशासाठी मोर्चा होता. आपण सगळे प्रसार माध्यमाले इथं होते. जवळपास दहा ते पंधरा हजाराच्या वर शेतकरी या ठिकाणी पाचशे ते सातशे ट्रॅक्टर घेऊन गावातून पंचेचाळीस डिग्रीच्या तापमानामध्ये उपाशी तापाशी ह्या ठिकाणी शहरामध्ये आंदोलनासाठी आपला सातबारा कोरा करण्यासाठी दाखल. एक आत्महत्याग्रस्त कुटुंब सुद्धा आपल्या लहान बाळाला घेऊन या ठिकाणी आले. आम्ही त्या कुटुंबाला विचारलं, आपण कसे काय एवढ्या उन्हामध्ये आल्या? त्या महिलांनी सांगितलं असेल, माझा पती जरी गेला असेल परंतु ह्यानंतर कोणती महिला विधवा झाली नाही पाहिजे, कोणत्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नाही पाहिजे. कारण की पतीची आत्महत्या झाल्यानंतर कुटुंबाचा कसा उद्ध्वस्त होते, माझ्या मुलाची परिस्थिती काय, माझी परिस्थिती काय, मी मुलाला जेवू घालू का त्याचं शाळेचं शिक्षण करू. म्हणून विदर्भातल्या ह्या महाराष्ट्रातल्या कोणत्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली नाही पाहिजे, म्हणून या कर्जमाफीसाठी मी ह्या ठिकाणी आले. त्या महिलांनी त्याच्या भावना व्यक्त केल्या. देवेंद्रजी, आपण निवडणुकीच्या तोंडावर मोठमोठ्या गप्पा केल्या, मोठमोठ्या घोषणा केल्या, शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा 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 करू. एखादा फिल्मी हिरो जसा भाषणामध्ये सांगतो तशा पद्धतीने आपण फिल्मी हिरो सारखं भाषण देत होते, शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा. आज कुठे गेलं तुमचं ते? म्हणून देवेंद्रजी, आपण लवकरात लवकर शेतकऱ्याचा दिलेला शब्द पाळावा, शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा करावा, नाही तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये ह्या पश्चिम विदर्भातले सर्व लाखो शेतकरी घेऊन ट्रॅक्टर मोर्चा आम्ही नागपूरला काढू आणि विधान भवनाला घेराव.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.